काय करीत नाही ते. काय गोरगरिबाचं मरण आहे. सरकार काय देईल या? काय आतापर्यंत सरकारला कोणची किंमत दिलेली आहे इथं गोरगरिबाला? काय दिले सांगा बरं.
आम्हाला फायदा आहे सरकारचा. 1600 रुपयानं आम्हाला काय होऊ लागले?
1500 ना?
हा, 1500 रुपयानं.
किती खर्च झाला 1500 काढायला?
किती खर्च ते ती पासबुक काढा 1000 रुपये लागाले, तर त्याच्यातले 500 रुपये तिथं बँकेतच ठेवून गेले. तर हा किती यायले आम्हाला 1000 रुपयात? किराणा किती येते सांगा बरं तुम्ही.
म्हणजे कामगार मग तर लय हे करत असतील आहे का नाही?
हां,
तर मग गुत्त काढ टंगळ मंगळ असं
तसंच गुत्त दिले आणि काय कर, गुत्त दिली अवघड झाले मजुराचं.
हां
हां, भयंकर शेतीचा धंदा ही पोरलो परची थांबून ठेवायची आहे. शेती ही खरंच परवडणारी गोष्ट नव्ह.
नाही पण अवघड
नाही नाही, आता शेती कोण गेले? आता एक खोपेगाव, वासनगाव, कवा त्यांच्या एकराला 5 कोटी जमीन चालली आहे.
एकराला
पैशाला काय करायचे? त्या 5 तिकडे एक एकरी 5 कोटी निघायची आणि इकडे 10 एकर घ्यायची.
5 कोटी तिकडे घ्या, 10 एकर इकडे घ्यायची. पण अवघड आहे.
असली परिस्थिती झाली आहे.
आता बरं तुमचं पाण्यातून वाचलंय का नाही? म्हणजे पाण्यात नाही लागलं?
पाण्यात नाही लागलं, खाली लागलंय. आता तसं काय आता होय सरसकट कसं येणार?
सरसकट शेतकरी याला सारखंच असंच म्हणजे दुष्काळ पडला.
काय नाही ती कुण्या सरला अति पाऊस, कुण्या सरला न पाऊस पडून नुकसान.
सरकार मदत करते, सरकार मदत करते.
सरकार आता मदत चांगलंच म्हणायचं. सरकार ही बीजेपीचं खरं सांगायचं तात्पर्य म्हणून म्हणजे कसं भरपूर त्याने दिले आणि कुणी म्हणजे कुणी म्हणणार मी देतो, पण खरं काही नाही. शिंदे सरकारनं भरपूर दिले.
शिंदे सरकार सध्या
हां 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 आता 10,000 रुपये येतात आम्हाला उद्देशाला सोयाबीनला हां हां, म्हणजे अति पाऊस झाला म्हणून.
ह्याचे ना. काय अति पाऊस त्याच्यामुळे
हां हां, विमा बी देतो मला 25% दिलाय, 75% राहिलाय.
75% राहिलाय. आपण जे आहोत ते काडगावमध्ये आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. चांगली दिसायला शेती. आणि आमच्याकडे कसं लातूर भागामध्ये सोयाबीनला खूप महत्त्व आहे. इकडे मांजरा पट्टा आहे, मांजरा पट्ट्यामध्ये ऊस पण अधिक आहे, कारखाने आहेत आणि त्यात सोयाबीन आहे. सोयाबीन असं असतं ही काढणी वगैरे केली जाते याची. चांगलं आहे, लांब लांब सोयाबीन आहे. आणि आम्ही जे 6 विधानसभा मतदारसंघाचा जे दौरा करायलो ना, त्या संदर्भामध्ये आम्ही जात असताना ह्या रस्त्यामध्ये म्हणजे लातूर ग्रामीणच्या रस्त्यामध्ये काही रोजगारी दिसत आहेत आणि इथं शेतकरी आहेत आपण. बाबा राम राम.
राम राम राम.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आहे संजय मोहनराव बोराडे, काटगाव.
काटगाव. किती जमीन आहे आपल्याला?
जमीन मला 20 एकर आहे.
20 एकर. वा, छान आहे जमीन. जमीन पण चांगली बरं, आता आम्ही कसं आहे की 6 विधानसभाचा मतदारसंघाचा कोल लोकांचा जाणत फिरायला लागलो, नेमकी हवा कोणाची आहे?
चांगली आहे, चांगली आहे, चांगली. हवा सध्या बघा कसं आता हवेचं सध्या तर कौल समजा शिंदे सरकारचा आहे. सरकार सध्या सत्य शिंदे सरकारचं आहे आणि त्यांनी म्हणजे भरपूर मदत चालू केली आहे. हां,
सध्या शिंदे सरकारचं. इकडे विद्यमान आमदारांचं कसं आहे बघ, काय विकास?
आता आमदार आहेत, कसं आमदार ही आहेत म्हणजे आता एक तर सत्ता बी नाही, आणि त्यांचं वर्चस्व आहे. कशामुळं ही कारखाने त्यांची त्या समती. हां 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 शेतकऱ्याला म्हणजे वेळेला ऊस नेणं, योग्य पैसा देणं.
त्याच्यामुळे आहे. आणि इकडे तुमच्याजवळ हे दुसरे बी आमदार आहेत की?
रमेश आप्पा आहेत की. रमेश आप्पाचे सहकार्य म्हणजे त्या क्षेत्रात नव्हती, ती शैक्षणिक क्षेत्रात जास्त होती. आता त्यांनी बी कारखाना काढलाय जोडजवळ्याला, आता यावर्षी गाळप होईल चालू त्यांचं.
त्यांचं काय नाव आहे त्याचं?
हां, काढला. रमेश आप्पा कराड.
नाही नाही, म्हणजे त्या कारखान्याचं काय नाव?
गोपाळ बुवा.
गोपाळ बुवा.
हां हां हां.
म्हणजे देशमुख फॅमिलीला पण
हां, जगटकर म्हणजे आता चालू केली त्यांनी. हां हां हां, गोपाळ
ते महाग त्यांनीच काहीतरी आंदोलन केलं.
हां, ते पैसे हां भावाचा कारखान्यावर जाऊन त्यांनी आंदोलन करून व्यापार शेतकऱ्याला बरोबर द्या म्हणून आंदोलन केलं होतं. माझं
हवा तुमच्याकडे आता कोणाच्या? फक्त काँग्रेसची?
काँग्रेसची सध्याच नाही हां हां हां, हां, काटगावचा भाग आहे.
इकडं नाही. काटगावचा भाग आहे.
घ्या मुलाखत समजायची आता माझी तर काय, त्यांना जे आवडते आता मजूर तर म्हणते त्यांना कोणाला वाटतं म्हणजे कोण अवघड आहे ना समजा.
मुख्यमंत्री कोण व्हायला आवडतात हे शेवटचं
कसं बघा, मुख्यमंत्री शिंदे आजचाची त्याच्या स्टँड मुख्यमंत्री आहे, तो शांत वृत्तीचा मुख्यमंत्री आहे शिंदे सरकार. आता त्यांनी तर त्यांचे तर कोल होणारच आहे. ज्याची आमदारी ते आता तीच कसोटी चालू आहे त्यांची बी, पण ज्याची आमदारी त्याचंच होणार आहे ना. त्यांची एक बहुमत त्यांनी तयार केलं बा, कुणी कुणाला वाटायला मुख्यमंत्री हो, पण कसं जमतं तसं 10चे आमदार ह्याचे 40 आमदार ह्याला करीत नव्हतो मुख्यमंत्री आणि 10 आमदारला करता, आज कसं शक्य आहे हँग असं.
नक्कीच आपण जे आहेत इकडे काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडनं ह्या कसं नेमकं रोजगार होतो आणि ह्यांना किती रोजगार मिळतो या संदर्भामध्ये विचारणार आहोत. आणि दुसरी गोष्ट की हे सगळं सोयाबीन काढणी चालू आहे. कोण बोलतोय मावशी याच्यात? या आता लाडक्या बहिणीचे पैसे घेतला का? हां, मग बोलावं लागेल की. आपण लातूरचा कोल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सध्या आमच्याकडे जे आहे ते सोयाबीन काढणी सुरू आहे, म्हणजे लातूर भागामध्ये म्हणतोय मी, लातूर भागातलाच येतो. हे सगळे रोजगारी आहेत बघा, हे असं काढतात, ह्याला गोळा करतात आणि परत तिकडे त्यांचं ते ह्याची ते बनी थिप्पी थिप्पी वगैरे लावतात. मावशी नाव काय?
सुरेखा दगडू सर्वदे.
सर्वदे. कुठे गाव कोणतं आहे?
हेच काटगाव.
काटगावचे जाऊ का? हे सगळा गेटअप सोयाबीनचा गेटअप आहे का?
हां, सगळं सगळं.
म्हणजे डोक्याला बांधायचं काय म्हणजे सध्या आता इलेक्शन माहीत आहे का?
हो.
ही निवडणूक असतात ती.
हां, माहित आहे.
आता आमदारकीची निवडणूक आली आहे बघा.
हां हां,
बरोबर का? काय सध्या चर्चा कोणाच्या, कोण आहेत आमदार आपल्याकडे?
हां,
कोण आहेत आमदार? कोण आहेत?
संजय सरकार.
शिंदे सरकार. आमदार माहित आहेत का?
मला काय कळत नाही बाई, शिकले नाही.
आता ते कोण धीरज भैया, रमेश आप्पा कराड, ही कोण आहेत मग?
धीरज भैया.
धीरज काय फायदा झाला तुम्हाला त्यांचा? विकास काय झाला इकडे? तुमचा वैयक्तिक विकास काय झाला?
काही झालं नाही बाई आमच्याकडे.
काहीच नाही झालं. लाडक्या बहिणीचा फायदा घेतला?
घेतलो की.
त्याचा काय परिणाम होणार आहे का?
होईल की, आता भावाला करावं लागेल की साकारी.
भावाला?
हा, बहिणीने केले, आता भावाला करावं लागेल.
भावाला करावं लागेल. म्हणजे इकडं आमदार तर माहित नाहीत तुम्हाला कोण आहे?
नाही नाही.
मतही म्हण. तुम्ही शेतकरी आहेत का? इथे हे तुमचंच आहे का?
हो, आमचं.
कसं आहे वातावरण इकडं सध्या विधानसभेचं?
छान आहे.
म्हणजे कोणाची हवा आहे सध्या?
धीरज भाई.
धीरज भैया. म्हणजे हे सगळा पट्टा धीरज भैयाचा.
धीरज भाई.
पप्पा आहेत वाटतं तुमचे ते?
हो.
पप्पा तर म्हणले भाजपचा आहे.
भाजपचे आहेत, पण धीरज भाईचीच हवा चालणार.
धीरज भैयाचे कारखाने त्यांचेच आहेत.
कारखाने त्यांचे आहेत.
म्हणजे देशमुखांचे कारखाने असल्यामुळे धीरज भैयाचे.
कारखान्यामुळं धीरज भाईचे.
काय विकास झाला आपल्याकडे जवळपास, काय थोडक्यात शेतकऱ्याला काय फायदा झाला महायुती सरकार?
अनुदान भेटलंय.
तरुण आज शेती करते ना?
हो.
शिक्षण वगैरे?
MCom.
MCom झालंय. म्हणजे नोकरी होती म्हणजे
होती ना. 20,000 जॉबला होते, पेमेंट होते.
कंपनीत. मग ते सोडून शेती त्याच्यामध्ये फायदा काय?
शेती शिकलो. शेतीच परवडत, जॉब परवडणार, टार्गेट भेटायला.
हां, शेती परवडायला.
शेती.
MCom करून आपल्या शेतीमध्ये त्याच्यापेक्षा जास्त पगार होतो.
पगार होतो.
पण आता बेरोजगारीचा खूप मोठा प्रश्न आहे का नाही?
हो, खूप मोठा आहे सरकारनं त्याच्यावर काहीतरी करावं पाहिजे.
बेरोजगारी. आता तिकडे लाडकी भाऊ योजना आणि योजना ह्याचा
काय नाही, काय नाही, शेतकऱ्याला तर काय नाही.
काहीच नाही.
शेतकऱ्याच्या पाठीशी राहावं सरकारनं.
सरकारनं धीरज भाईचीच हवा आहे. बाबा इकडे करा तोंड. काय नाव आहे?
पोपट सर.
इकडे बघ, इकडे कॅमेरा आमच्याकडे.
पोपट सर्वदे.
कसं काय रोजगारात सध्याचं कसं चालू आहे?
काय आहे ते सोयाबीन काढायचं, करायचं, खायचं, काय आहे दुसरं काय आहे?
सरकार काय करते मदत तुम्हाला?
काय करीत नाही ते. काय आहे गोरगरिबाचं मरण आहे. सरकार काय देईल या? काय आहे आतापर्यंत सरकारला कोणची किंमत दिलेली आहे इथं गोरगरिबाला? काय दिले सांगा बर? काही द्यायला नाही, काहीच नाही ते गोरगरिबाला.
लाडकी बहिणीची योजना दिली
ती देऊन काय उपयोग? 3,000 काय होणार आहे?
हां हां
3,000 काय होणार आहे?
हां,
काय होणार आहे 3,000? कुणाला दिले तर कुणाला नाही दिले.
हां हां हां
हां, काय दिले?
काय दिले?
काहीच नाही
होणार. हे कोण आहेत आमदार आपल्याकडे?
हा, धीरज.
काय केला विकास?
ते चांगला माणूस आहे ते आम्हा गोरगरिबाला. हा, नंबर 1 माणूस फक्त धीरज.
धीरज का?
हा, गोरगरिबाला माणूस नंबर 1 ती माणूस.
किती हाजरी आहे आता हे उचलायला?
काय आहे 300 रुपये.
5,000ला बॅग आहे म्हणली ऐकलं.
बघा की आता करा हिसाब, रान आहे 3 एकर.
नाही देणारे देत नाही तर, नाही देणारे देत तर नाही देणारे देत नाही, तसेच बसते तर.
काय झाला फायदा तुम्हाला?
काय आम्हाला फायदा आहे सरकारचा? 1600 रुपयानं आम्हाला काय होऊ लागले?
1500 ना?
हा, 1500 रुपयानं.
किती खर्च झाला 1500 काढायला?
किती खर्च?
ते ती पासबुक काढा 1000 रुपये लागाले तर त्याच्यातले 500 रुपये तिथं बँकेतच ठेवून गेले तर हा किती यायले आम्हाला 1000 रुपयात किराणा किती येते सांगा बरं तुम्ही.
म्हणजे काय फायदा नाही.
हा गोड तेल किती महागले.
आता ह्याचं मग भावाने एवढी 1500 रुपये मध्ये आता भावाला नाही का मग आता मतदान?
भावाला करूत की भावानं आणखी काय आम्हाला सहकार्य करावं इथून पुढे बी आम्हाला काहीतरी. हा काय आमचे काय लहान भाऊ म्हणा बहिणी म्हणा कुठंतरी आमच्या सरकारला त्यांच्या कारखान्यात नेऊन तरी लावावे आमचे धीरा भावजया कुणीतरी.
कारखान्यात कोण आहेत मग कामाला?
काय 10वी 12वी शिकते तर घरी बसते तर 12वीचा विद्यार्थी आहे ती. हा आणि हे रानात असं काम करतोय म्हणजे.
कोण आहेत आमदार आपल्याकडे?
आमदार शिंदे साहेब.
इकडं इकडं
हा धीरज भैया.
काय केला विकास?
काय आम्हाला गावचा विकास करते त्यांनी, पण हे आमच्यासाठी सोयी काय आहेत?
गावचा विकास काय झाला? काहीच नाही, काय झालं का?
काहीच नाहीत ना आमच्यासाठी. शिक्षण माझं 10वी झाले ना.
10वी झालं म्हणजे नाही पण फायदा
काय फायदा आहे आमचा शिक्षण करून? हा
नक्कीच बघू आपण. तर आपण जे आहोत ते लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या सोयाबीन काढणी सुरू आहे. यांची लगबग बघू शकता, हे अशा अशा पद्धतीनं हे सगळं सोयाबीन काढलं जातं, त्याला गोळा केलं जातं, पुन्हा यातनं तेल वगैरे निर्माण होतं. आणि इकडं आमचा सोयाबीनचा पट्टा आहे, ऊसाचा पट्टा आहे. मात्र विकासावरती आम्ही चर्चा करतोय, विकासावरती बोलतोय. नेमकं मत कुणाला द्यायचं किंवा काय झालं आहे तर लाडक्या बहिणी पण बोलल्यात. आता बघूयात पुढे आणखी.